पप्पांना वर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. पप्पा बघा आज आमचे इथं बाजूला सुबाबळ होती, वरती चढलेत. पूर्ण ढाळली सगळी.
तिकडनं नाही ढाळता येत.
ती खूप वर आहे ना, इथं पडलंय थोडं याच्यावर.
आता पप्पा वर चढलेले आहेत.
आता पप्पा वर चढलेले आहेत.
कधी काय होईल सांगता यायचं नाही.
कधी काय होईल सांगता यायचं नाही. खूप मोठी पण झाली होती सुबाबळ. आणि थांब गं. आमच्या इथं वारं पण खूप सुटतं आहे ना, आणि हे खूप मोठं झाड झालं होतं आणि त्याचं फुललं होतं असं, तर त्याच्यामुळं कसं आहे, वारा सुटला ना ते झाड एकदम असे चाल हे होत
थांबा एक मिनिट.
हाती आईला
आहेत.
थांबा.
नाही, मी पडलो तरी चालेल.
अहो मला उभं राहायला जागा तर.
पप्पांना खाली उतरायचे आता.
सावकाश या. सावकाश.
आमचे पप्पा घरी असले ना की आमच्या शेळ्यांची खूप मजा असते. हे बघा, बरंचसं टाकलं होतं त्यांना, अजून बरंच टाकायचंय. इकडच्या साईडनी पडलेला. आमचे पप्पा असले का आमच्या शेळ्यांची खूप मजा असते. पप्पा आमच्या घरात बसून नाही राहत, खूप खायला त्यांना म्हणजे ओढ्याला जाऊन आण, गवत कापून आण, बांधावरचं सगळं, अशा झाडांवर चढून सुबाबी तोडून आण, खूप असं खायला आणतात. त्याच्यामुळे आमच्या शेळ्यांची मजा असते. अजून टाकायचे त्यांना, मी थोडीशी टाकली होती, त्या ओढ घेत होत्या खूप म्हणून, आणि म्हणलं एक व्हिडिओ काढावा मस्त. पप्पा चढलेत, अजून ह्यांना पण काहीच नाही टाकलेलं. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.